मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, काही काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा ऑक्टोबर व नोव्हेंबरचा हप्ता असे एकूण तीन हजार रुपये हे सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे भाऊबीजपर्यंत वितरण करणार असल्याची माहिती आपल्याला दिली होती. परंतु मित्रांनो, आज चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीपासूनच या हप्त्याचं वितरण हे सुरू झालेलं आहे. मित्रांनो, आजच्या तारखेलाच चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीपासूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची जो ऑक्टोबर व नोव्हेंबरचा असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये हे सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये वितरित करणे सुरू झाले आहेत. आतापर्यंत ज्या महिलांना साडेचार हजार किंवा तीन हजार व नंतर पंधराशे असे रुपये मिळालेले आहेत, त्या सर्व पात्र महिलांना अजून एकदा तीन हजार रुपये हे ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे एकत्रितरित्या वितरण होणे सुरू झालेले आहेत. मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओ व नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.